पोहोचलोय जत्रेमध्ये, खूपच सुंदर दिसतंय. आपण एंट्री मधून आत चाललोय.
तेल घरामध्ये तरी आम्ही गेल्या वर्षीच रेट लावला.
हाय गाईस, गुड मॉर्निंग. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज एक डीमार्टचे इथे छोटासा गाव आहे देऊळवाडी म्हणून, तिथे एक मेला भरणार आहे. तर मेलामध्ये आपण खूप एन्जॉय करूया. पहिला आपण जाऊया कामावर, कामावरून संध्याकाळी सुटल्यावर मी तुम्हाला मेला कसं भरतोय माहिती ते सगळं पूर्ण दाखवणार. म्हणजे जत्रा आहे, अशी एन्जॉय करू, अशी एन्जॉय करू, खूप एन्जॉय करू. लास्ट पर्यंत नक्की बघा हा ब्लॉग. तर चला बाय, संध्याकाळी भेटूया. मध्ये चला आता आतमध्ये जाऊया. पोहोचलोय जत्रेमध्ये, खूपच सुंदर दिसतंय माझ्या मागे जत्रा. अजून नाही भरले, अजून टाइम लागेल यांना. बघू शकता तुम्ही देऊळवाडीची जत्रा, सगळे सुंदर जत्रा भरले गाईस. अजून काय एवढी पब्लिक नाही आली, काहीतरी साडेसहा वाजता पब्लिक भरपूर येणार. सात वाजता भरपूर गर्दी असते इथे. हा बघा गाईस, तुम्ही बघू शकता ही ट्रेन माथेरानसारखी दिसते. बघा अंधार होत चालले, तर अंधार होत चालले तशी पब्लिक पण वाढत चालले. बघूया जत्रा किती सुंदर भरले.
काठीन घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. हे काठीन घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की. साला या माथ्यावर, साला या माथ्यावर, भर दुपार झाली बघ, भर दुपार झाली बघा, बसली पोट भरावर.
आता पूर्ण रात झाली आणि सगळी पब्लिक जमली. आता हे सगळं स्टार्ट झालंय. हे पाळणे पण फिरायला लागले. पाळण्यामधून कसं दिसतंय बघा. हे लहान पोरांचं उड्या मारायचं. आणि या बाजू मंदिर आहे. ही कर्जत काहीच बघू शकता, इकडे भरपूर गर्दी झाली. हे बघा इकडे संध्याकाळी सहा म्हणजे सहा वाजले तेव्हा काय नव्हतं, आणि आता बघू शकता इकडे सगळी पोरं ट्रेन मध्ये बसल्यात. हे बघा इकडे पण गर्दी भरपूर लागले.
गाडीत बसायचं तर गाडी बसू शकता, कारमध्ये बसायचं असेल तर बसू शकता. काय ते बारकाल पोरं बसलेत. सगळे मिठाईचे दुकान आहेत, बघू शकता इकडे. आणि माझ्या समोर हा फुगवाला आहे आणि ह्या बाजू पण दुकान आहेत भांड्यांची. ह्या बाजू ग्लासेस आहेत, म्हणजे गॉगल पाहिजे.
या बाजू
बघूया किती कसं काय भरलंय ते. इथं पण आहे कारवाला, बारक्या पोरांना बसवतो. इथं आहे बारक्या पोरांच्या उड्या मारायला. आणि ह्या बाजू पण आहेत, उड्या मारतात. हे बघा उड्या मारतात. तसंच आपण पुढे जाऊया. हे मोठा मोठा पाळणा आहे. या बाजू पण उड्या मारतात बारक्या पोरं. याची टोटल होणार ना?
Stars are shining in the night. City lights are burning bright. Lost in a dream, all alone. Searching for a place unknown. Waves are crashing on the shore. Whispers weaving tales of lore. Lost in a dream, far away.
दे लबड द्यायचं.
Trying to find a place to stay.
कोणची ड्रॉइंग बुक आहे?
Lost.
दे ड्रॉइंग दे. काय पाहिजे का? ना अच्छा लगता है देखो. गाइस देख सकते हो कितनी भीड़ है यहाँ पे.
ना तेल घरामध्ये तरी आम्ही गेल्या वर्षीच रेट लावला, ह्या वर्षी रेट नाही वाढवला, पुढल्या वर्षी रेट वाढेल.
गाईज, आपण हा व्हिडिओ इथे स्टॉप करू. पुन्हा भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हाय, बाय.